नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. आताच काही थोड्या वेळापूर्वी महिला व बाल विकास मंत्री माननीय अदिती सुनील तटकरे मॅडम यांनी एक्सवर ट्विट करून सांगितलं की लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र 3000 रुपये असे येत्या 2 दिवसात त्यांच्या खात्यावर येतील. तर इथं तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी 3000 रुपये. 2 महिन्यांचा सन्मान निधी हा एकत्र दिला जाणार आहे. इथं म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांच्या लाभाचे 3-3 हजार रुपये जमा होणार. आणि या संदर्भातलं ट्विट आपण पाहूया. एक्सवर ट्विट करताना माननीय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार. 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.